Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Lok Sabha निवडणुकीच्या तारखा घोषित होताच उद्धव ठाकरेंना आणखी एक धक्का बसलाय. विधानसभा निवडणुकीत दोनदा पराभूत होऊनही ठाकरेंनी विधान परिषदेच्या माध्यमातून आमदार केलेल्या नेत्याने ठाकरेंची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. आमदार आमशा पाडवी यांनी नुकताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत त्यांच्या कार्यकर्त्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. पाहूयात. संपूर्ण देशात आणि राज्यात निवडणुकीचे वारे वाहत आहेत. प्रत्येक पक्षानं आणि उमेदवारानं प्रचारासाठी आपली कंबर कसली आहे. या निवडणुकीच्या तोंडावरती शिवसेना ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. उद्धव ठाकरेंचे विश्वासू शिलेदार म्हणून आमशा पाडवी यांची ओळख आहे. नंदुरबारमध्ये आदिवासींचा चेहरा म्हणून ठाकरे गटाचे पाडवी यांना पाहिलं जात होतं. विशेष बाब म्हणजे जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हा आमशा पाडवी यांनी ठाकरे गटासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.